काय बोलाल?
एकीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान खतरे में है, संविधान बदलणार अशी भूमिका घ्यायची आणि एकीकडे अमेरिकेमध्ये आम्ही सत्तेवर आल्यानंतर आरक्षण बंद करू अशी भूमिका घ्यायची, यामध्ये राहुल गांधी यांचा भारतातील वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न आहे. आरक्षणाच्या नावावरती बांगलादेशप्रमाणे भारतातही दंगली घडवायच्या, वातावरण अस्थिर करायचं, याकरता त्यांनी अमेरिकेबरोबर हात मिळवणी केलेली आहे का, अशा प्रकारचा संशय या ठिकाणी व्यक्त करतोय. कायम काँग्रेसनी आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली. मंडल आयोग ओबीसी आरक्षणाकरता जाहीर झाला, त्यांचा अहवाल 10 वर्ष काँग्रेसने बासनात नेऊन ठेवला, त्याविषयी निर्णय घेतला नाही आणि मंडल आयोग लागू केला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांना कायम विरोध केला. नेहरू आणि ही जी काही मंडळी होती काँग्रेसची, यांनी कायम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार केला. लोकसभेला त्यांचा 2 वेळा पराभव केला. अशा पद्धतीने काँग्रेसने कायम आरक्षण विरोधी भूमिका घेतली. Maharashtra मध्ये निवडणुका आहेत आणि मराठा आरक्षणावरती भूमिका घ्यायला पाहिजे, काँग्रेसने अद्यापही याविषयी आपलं मत व्यक्त केलं नाही. आणि मग मराठा आरक्षणाचा जो काही निर्णय आहे त्याच्यामध्ये बाधा यावी आणि आरक्षणाच्या संदर्भात या Maharashtra मध्ये दंगली घडाव्यात या उद्देशाने राहुल गांधी यांनी वक्तव्य केलेलं आहे. नेहरू घराण्यापासून, इंदिरा गांधींपासून राजीव गांधींपर्यंत जो इतिहास आपण पाहिला, त्या इतिहासामध्ये कायम काँग्रेसने मंडल आयोग असेल, ओबीसी असेल, SC ST आरक्षण असेल, या सर्व भूमिकेला कायम त्यांनी विरोध केलेला आहे आणि त्यांची खरा चेहरा अमेरिकेमध्ये बाहेर आलेला आहे.
सर, लाडकी बहीण योजनेचा.
ये देखो, ये देश में आरक्षण की भूमिका को कायम कांग्रेस ने विरोध किया. 1978 में ओबीसी समाज के रिजर्वेशन के लिए मंडल आयोग की स्थापना की गई.
10 साल उसके बाद इंदिरा गांधी जी ने देश का नेतृत्व किया, लेकिन मंडल आयोग की जो सिफारिशें थी वो बंद करके रखी, एक कमरे में बंद करके रखी, मंडल आयोग लागू नहीं किया। ओबीसी आरक्षण के लिए भी कांग्रेस का विरोध था, अपना SC ST आरक्षण के लिए भी उन्होंने विरोध किया था, जो उनकी जो लिमिट बढ़ाने का उसको भी विरोध किया था। भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी को घटना तज्ञ, उनको भी विरोध किया था। लोकसभा चुनाव में नेहरू के नेतृत्व में उनको गिराया था इलेक्शन में। ये भी कांग्रेस की चाल थी। कांग्रेस ने कायम आरक्षण के खिलाफ भूमिका ली है, केवल इलेक्शन के लिए। अभी लोकसभा इलेक्शन में आरक्षण और संविधान खतरे में इसी तरह की बातें की वोट लोगों के लिए, और अभी उनकी असली भूमिका बाहर आ रही है। अमेरिका में जाके राहुल गांधी जी ने जो वक्तव्य किया उसका एक ही मतलब है, एक ही हेतु है कि भारत में आरक्षण के नाम में, बांग्लादेश में जिस तरह आरक्षण के नाम में दंगल हो रही है, उसी तरह की दंगल ये हिंदुस्तान में करने का मुझे तो लगता है अमेरिका के साथ मिलके ये तो राहुल गांधी की साजिश तो नहीं है।
बोला बोला, मी ऐकतोय. ते मी नाक्यावर. तुम्ही कुठे आहे? तुम्ही कुठे आहे? मुलाखती घ्यायला किती वाजता आहे?
वो मुझे ये संशय उनके ऊपर व्यक्त मैं कर रहा हूँ।
अरे, किती वेळ
Maharashtra का इलेक्शन है, मराठा आरक्षण का विषय चालू है।
5 मिनटं थांबा ना, फोन 5-10 मिनटं थांबा.
अभी तक कांग्रेस ने उनकी भूमिका मराठा आरक्षण के ऊपर एक बार भी डिक्लेयर नहीं की है। उनका भी मराठा आरक्षण को विरोध है। केवल ये देश में दंगा भड़काने के लिए राहुल गांधी का उन्होंने ये आरोप ये वक्तव्य किया है। लोगों ने देखना चाहिए कि आरक्षण के खिलाफ राहुल गांधी और कांग्रेस है, उनको उनकी जगह दिखाने की आज जरूरत है। Maharashtra में महायुति की जो चर्चा है, सीट शेयरिंग की जो चर्चा है, बहुत अच्छी तरह चल रही है। थोड़ी देर में यहाँ के कुछ उम्मीदवार तीनों पार्टी के डिक्लेअर हो जाए। अशा पद्धतीने जर संजय राऊत बोलत असतील तर त्यांच्या सभोवताली, त्यांच्या भोवताली जी उबाठाची जी काही मंडळी आहेत ठाण्यातली, ती आपण पहा कोण कोण आहेत की ज्यांनी कायम दिघे साहेबांचा तिरस्कार केला. शिवसेनेत काम करत असताना दिघे साहेबांच्या विरुद्ध शिवसेनेमध्ये वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केला. अशीच मंडळी त्यांच्याबरोबर ठाणे जिल्ह्यातली आहेत. त्यामुळे दिघे साहेब आणि दिघे साहेबांची शिकवण आणि दिघे साहेबांचं प्रेम संजय राऊत यांनी आम्हाला शिकवू नये. जे पैसे त्या ठिकाणी ठेवले जातात अशा पद्धतीचा आरोप जर संजय राऊत करत असतील तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा ते अपमान करतायत. आणि हा दिघे साहेब द्वेष्टा माणूस आहे, दिघे साहेबांचा कायम या माणसाने तिरस्कार केलेला आहे, कायम दिघे साहेबांना यांनी विरोध केलेला आहे. खोपकर हत्याकांडानंतर यांनी जो लोकप्रभेमध्ये लेख लिहिला त्याच्यामध्ये काही गोष्टी लिहिल्या आणि यामुळे दिघे साहेबांना टाळा लागलेला आहे. दिघे साहेबांना हाल अपेष्टा तुरुंगात जाऊन ज्या सहन कराव्या लागलेल्या आहेत ते केवळ त्याला जबाबदार संजय राऊत आहेत. कायम बाळासाहेबांकडे दिघे साहेबांचा तिरस्कार करणे, त्यांच्याविषयी चुकीचं सांगणे आणि या सर्व मंडळींनी कंपनी एकत्र येऊन दिघे साहेबांना राजकारणामधून संपवण्याची यांनी सुपारी घेतली होती आणि त्यामुळे दिघे साहेब व्यथितसुद्धा झाले होते. त्यांनी आम्हाला दिघे साहेब शिकवण्याचा प्रयत्न करू नये. दिघे साहेब गेल्यानंतर यांना कधी दिघे साहेबांची आठवण झाली? काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाला आम्ही कायम नाव चर्चेत राहावं, एखाद्या नाट्यगृहाला जर आपल्या नेत्याचं नाव दिलं तर कायम लोकांच्या चर्चेत राहील. दिघे साहेब नाट्यप्रेमी होते, संस्कृतीप्रेमी होते, सांस्कृतिक प्रेमी होते, अशा वास्तूला त्यांचं नाव दिलं जाईल म्हणून आम्ही केलेला ठराव संजय राऊत आणि या कंपूने आम्हाला बासनात बाळगायला लावला आणि दिघे साहेबांचं डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाला दिले आम्ही देत असलेलं नाव आम्हाला जोर जबरदस्ती करून ते नाव बदलायला लावलं. एवढा तिरस्कार दिघे साहेब गेल्यानंतरही ही मंडळी करायची, त्यामुळे यांनी आम्हाला दिघे साहेब शिकवण्याचा प्रयत्न करू नये.
मुख्यमंत्र्यांना घडलेला प्रकार मान्य आहे का? दिघे साहेब असते तर हंटरनी फोडून काढलं असतं असं त्यांनी.
असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केला.
हे बघा, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी काही ॲक्शन घ्यायची ती घेतलेली आहे आणि त्या कार्यकर्त्यावरती ॲक्शन घेतलेली आहे, त्यामुळे अशा गोष्टींना कोणीही प्राधान्य देत नाही किंवा सपोर्ट करत नाही. पृथ्वीराज चव्हाण सह्याद्री भारताच्या रक्षणाकरता धावून गेला अशा पद्धतीने त्यांच्या संदर्भात बोललं जायचं. त्यानंतर ते Maharashtra त आले, मुख्यमंत्री बनले आणि मुख्यमंत्री बनल्यानंतर या Maharashtra तील काँग्रेसचं शासन संपलं, संपुष्टात आलं आणि याला कारणीभूत काँग्रेस आमदार असतील, राष्ट्रवादीचे आमदार यांनी पृथ्वीराज चव्हाण यांची कारकीर्द मुख्यमंत्र्याची अशा पद्धतीने आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आले. ते काळ्या पायाचे आहेत, त्यांनी कोणाची सत्ता येईल आणि कोणाची येणार नाही याविषयी वक्तव्य करणं टाळावं. आपण आपला आमदारकीचा वॉर्ड पाहावा. आपण ज्या पद्धतीने नेते म्हणून या Maharashtra मधून भारतामध्ये प्रसिद्ध झाला होतात, आज तुम्हाला गल्लीमध्ये येऊन उभं राहावं लागलंय. त्यामुळे दिल्लीतल्या सत्तेची काळजी आपण करू नये.
तर राज्यात हिट अँड रनच्या केसेस वाढत.
हे बघा, सरकार याविषयी त्यांच्यावर कारवाई होणं वगैरे सगळ्या गोष्टी होत आहेत. यापूर्वीसुद्धा या गोष्टी होत होत्या, ॲक्सिडेंट होत होते, परंतु विरोधक हल्ली काही झालं तरीसुद्धा सत्ताधाऱ्यांना वरती आरोप केले जातात. मला चांगल्या भाषेत मी बोलतोय, वाईट भाषेमध्ये बोललो तर उदाहरण खूप चांगलं देता येईल. यांच्या घरी जरी काही चांगली गोष्ट झाली तरी चुकून हे मुख्यमंत्र्यांमुळे झालं असं कदाचित बोलतील, एवढी त्यांना सवय झालेली आहे की काहीही होऊ द्या तरी हे सत्ताधाऱ्यांमुळे झालं अशा पद्धतीचे आरोप करतायत. निवडणुका आहेत त्यामुळे या आरोपांकडे आम्ही काही लक्ष देत नाही.
सर, कट्टर हिंदुत्ववादी.
हे बघा, कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करत असतात. अजमेर हे देवस्थान आहे आणि त्या देवस्थानामध्ये हिंदूही जात असतात, मुस्लिमही जात असतात. कट्टर हिंदुत्ववाद म्हणजे दुसऱ्याच्या देवाला नाव ठेवणं किंवा टीका करणं याला हिंदुत्ववाद म्हणत नाहीत, हे पहिलं प्रथम लक्षात ठेवावं. अशाच पद्धतीने आमचे आमदार यामिनी जाधव यांनी बुरखा वाटला म्हणून काही लोक टीका करतायत. बघा, हे वस्त्र आहे आणि या अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, गरीब महिलांना आपण जर वस्त्र दिलं, आपणही आपल्या पूजा करतो तेव्हा आपण वस्त्रदान करतो, अन्नदान करतो, त्यामुळे तो धर्म अंगीकारला होत नाही, परंतु दीनदलित गरिबांना मदत करणं हे सुद्धा दानधर्म करणं हा सुद्धा आपल्या धर्माचाच पूजेचा एक प्रकार आहे. त्यामुळे कोणी काय केलं म्हणून त्याच्यावर टीका टिप्पणी करणं म्हणजे धर्म बदलला असा होत नाही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की अजमेर शरीफ हा जो काही तो काही देवस्थान आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो की वक्फची काही काही प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामधून ही गोष्ट वगळलेली आहे. वक्फच्या आज जिथे चार लोकांनी नमाज पाडले, ज्या ठिकाणी कबर असेल त्या सगळ्या प्रॉपर्ट्या त्या देशामध्ये चुकीचा कायदा, वक्फ कायदा आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मुस्लिमांनी, अल्पसंख्याकांनी त्या जाहीर केलेल्या आहेत. परंतु ही एक प्रॉपर्टी आहे, हे जे देवस्थान आहे हे सर्व धर्मियांचं देवस्थान म्हणून जाहीर झालेलं आहे. म्हणून अशा पद्धतीने टीका करणं, एखाद्या देवाच्या दुसऱ्या देवाला नमस्कार करणं म्हणजे धर्म बदलणं नाही किंवा भूमिका बदलणं नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे.
ए, फोटो नको ना काढू त्याला.
कार्यक्रम होत असतात आणि मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अनेक कार्यक्रम असतात.
फोटोग्राफर आहे, फोटो नको काढू. फ्लॅश मारतोय रपारप. फोटो.
आणि त्यांचे अजितदादांचे सुद्धा काही कार्यक्रम ठरले असतील आणि त्यावेळी त्यांना अटेंड करता आले नसतील किंवा काहीतरी दुसरीकडे त्यांचाही दौरा सुरू आहे, पण त्याच्याविषयी प्रतिक्रिया देणं मला उचित वाटत नाही. अजितदादा का गेले नाहीत, का विषय आहे, तर आपण त्यांच्याशीच बोलला तर बरं होईल.
तर JP Nadda Maharashtra च्या दौऱ्यासाठी आहेत. फडणवीसच्या सागर बंगल्यावरती विधानसभेसंदर्भात बैठक होणार आहे आणि पितृपक्षानंतर पहिली यादी जाहीर करणार आहे. मला वाटतं जागेचा फॉर्म्युला महाविकास आघाडीचा पण ठरत आला आहे. आपल्याकडनं कशी रणनीती असेल?
महायुतीची बोलणी अतिशय चांगल्या प्रकारे आणि उत्तम पद्धतीने सुरू आहे. लवकरच उमेदवारांची यादी, पहिल्या उमेदवारांची यादी जाहीर होईल.
काँग्रेसने सांगितलं मोठा भाऊ म्हणून, म्हणजे महाविकास आघाडीवर त्याच्याकडे जास्त जागा मागितल्या.
काँग्रेसने आत्ताच नाही, याच्या आधी पण सांगितलेलं आहे. लोकसभेला पण सगळ्यात जास्त जागा त्यांनी घेतलेल्या आहेत. नाना पटोले भावी मुख्यमंत्री म्हणून ते प्रोजेक्ट करतायत. उद्धव ठाकरेंनी त्याच्यापासून बोध घ्यावा की उद्धव ठाकरे यांची जी काही प्रतिमा आहे किंवा उद्धव ठाकरे यांचं स्थान जे काही आहे ते त्यांनी समजून घ्यावं. शरद पवारांनी सुद्धा सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री ठरलेला नाही आहे, ज्याचे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री, आम्ही नंतर ठरवू. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची अवस्था न घर का न घाट का अशी झालेली आहे.
सर, आनंदाश्रमामध्ये पदाधिकाऱ्यांकडनं पैसे उधळल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विरोधकांकडनं आज मोठी टीका होताना पाहायला मिळते.
हे बघा, आनंद आश्रम जो आहे आपण पाहताय की कायम दुःखी, पीडित, अन्यायग्रस्त जनता या ठिकाणी आपली गाराणी घेऊन येत असतात. आजही लोक येत आहेत. एक पूर्वीपासूनची प्रथा होती, टेंभी नाक्याची गणपती विसर्जन होताना या ठिकाणी ढोल वाजवला जायचा. लहान मुलंही दिघे साहेबांना भेटायला यायची, ढोल वाजवायचा, त्यांचा एक उत्साह असायचा आणि दिघे साहेब त्यांना बक्षिसी द्यायचे. काल जो प्रकार झाला परवा, त्या ठिकाणी आतमध्ये त्यांनी ढोल वाजवले. आमच्या ज्या कार्यकर्त्याकडून, ज्या शिवसैनिकाकडनं अशा पद्धतीने जे पैसे उधळले ती चुकीची गोष्ट आहे. त्याला कोणीही पाठीशी घालत नाहीये. त्यांनी त्यांना बक्षिसी पद्धतीप्रमाणे द्यायला पाहिजे होती. त्यांनी जी पद्धत अनुकरली त्याविषयी त्या पदाधिकाऱ्याला आम्ही पदावरून काढून टाकण्यात आलेलं आहे आणि त्याच्याकडनं कारणं आम्ही मागितलेली आहेत. परंतु याचा उपयोग चुकीच्या पद्धतीने दिघे साहेबांची परंपरा, आनंद आश्रम आज तुम्ही पाहताय, या ठिकाणी लोक आपली दुःख घेऊन येत असतात, अन्यायग्रस्त लोक येत असतात. ती प्रथा कायम आहे. दिघे साहेबांची उत्सव असेल, दिघे साहेबांची परंपरा आहे, ही कायम या ठिकाणी राखली जाते. आणि दिघे साहेबांबद्दल यांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाही आहे. लोकांनी खरा शिष्य कोण लोकसभेमध्ये ही भूमिका घेतली होती, लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. आणि केदार दिघे वगैरे यांनी आम्हाला दिघे साहेब शिकवू नये.
केदार दिघे कोण होते, काय होते या संदर्भात आम्हाला बोलायला लावू नका. दिघे नाव असलं म्हणजे तुम्ही दिघे साहेबांचे वारस होत नाहीये. दिघे साहेब हे THANE शहरातच नाही, अख्ख्या Maharashtra ला, हिंदुस्थानाला आणि देशाच्या पलीकडे, साता समुद्रापलीकडे कोण होते हे दाखवण्याचं काम आणि सांगण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. आज आमच्या दिघे साहेबांची प्रतिमा मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात लागलेली आहे. अनेक शासनाच्या योजनेंना दिघे साहेबांचं नाव देण्यात आलेलं आहे. त्यामुळे दिघे साहेब आणि आमच्या प्रेमाबद्दल त्यांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाही.
वैभव नाईक म्हणतात की हे सर्व बारमधील तुम्हाला करतात.
वैभव नाईक यांनी आम्हाला शिकवू नये. एकीकडे उबाठाचं म्हणून सांगायचं आणि गपचूप रात्रीच्या वेळी मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटायचं, मुख्यमंत्र्यांकडनं कामं करून घ्यायची. त्या वैभव नाईक यांनी आम्हाला शिकवू नये. आपला पूर्व इतिहास तपासा, आपण काय करताय, दुटप्पी भूमिका आणि ठाण्याच्या विषयावर प्रतिक्रिया देणं टाळा, नाही तर तुमचा सगळा लेखाजोखा बाहेर काढला जाईल.
Maharashtra.